बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, एखाद्या माणसातील सुप्त गुण, कला तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही त्याच्यापेक्षा बुद्धिमान समजा, कारण तुम्ही त्याला सांगितलं असते की बाबा तुझ्या अंगी हा गुण आहे आणि तू त्याला तू पुढे ने, तुझ्या अंगी हा चांगला गुण आहे आणि तो पुढे ने, म्हणजे तुम्ही त्याच्यापेक्षा बुद्धिमान आहात आणि ते विद्वान आहात. तुम्ही त्याच्या जर तुम्ही तुमच्या अंगातील कलागुण ओळखला तर तुम्ही सुद्धा त्याच्यापेक्षा वर जाऊ शकता आणि तुमच्या कार्यात सुद्धा प्रगती करू शकता. उदाहरणार्थ, एका शाळेमध्ये दोन मित्र होते. एकाला भाषणाची आवड होती आणि एकाला वाचनाची आवड होती. एक हे आपल्या देशात होऊन गेले संत महात्मे विचारवंत यांचे विचारच होता. म्हणजे त्या शाळेमध्ये जी लायब्ररी होती त्या लायब्ररीतून पुस्तक घेऊन जायचा आणि वाचत बसायचा आणि शाळेतसुद्धा पुस्तक वाचायचा. आणि दुसरा हा भाषण करायचा. तर जो वाचन करत होता त्यांनी नॉलेज कमवलं आणि जो भाषण करत होता त्याने सांगितलं की बाबा तू जर हे पुस्तक वाचले, आज जर तुझ्याकडे भाषणकला चांगली आहे, आणि तू जर हे पुस्तक वाचले तर तुला आणखी तुझी भाषणकला चांगलं होईल, अवगत होईल, प्रगती होईल. म्हणून तो पुस्तक त्या मित्राकडून येत असे आणि वाचतसुद्धा असे आणि आपल्या भाषणातसुद्धा सुधारणा करत असे. त्याचा परिणाम असा झाला की तो त्याची भाषणाची प्रगती झाली आणि वेगवेगळे वक्ते, वेगवेगळे मग राजकीय सामाजिक कार्यक्रमात ते सहभागी होऊ लागला आणि त्याचं नाव झालं, शाळेतसुद्धा त्याचं नाव झालं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की तुमच्या अंगी एखादा कला गुण किंवा हे असेल, ते स्वतः ओळखा आणि तुमचीसुद्धा प्रगती करा. आणि मित्राच्या अंगी जर गुण असेल तर त्यांनासुद्धा सांगा. एवढं सगळं सांगितलं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचाही काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा. सगळं जास्त चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील. एवढं त्या ठिकाणी सांगितलं. धन्यवाद पूर्ण ऐकल्याबद्दल.